खासदार सुनील तटकरे हे सोमवार एकवीस जुलै रोजी सोलापूर दौऱ्यावर येत असून यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगानं पक्ष संघटनवाढीसाठी तसंच येणाऱ्या काळात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून त्याच पार्श्वभूमीवर सोमवारी एकवीस जुलै रोजी खासदार सुनील तटकरे हे सोलापूर दौऱ्यावर येत असून त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रवादी भवन कार्यालयात पत्रकार परिषदेत दिली.
आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब यांचे विचार, त्यांनी केलेलं विकास काम हे सर्व दूर महाराष्ट्रभर सर्वत्र त्याचा प्रचार करण्याकरता आणि तेथील स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा आढावा घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक खासदार सुनील तटकरे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यावर फिरत आहेत. त्यांचा झुंजावत पाहता ते मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये येत्या एकवीस तारखेला सोमवारी दुपारी दोन वाजता ते सोलापूर शहरामध्ये प्रवेश करतील. दुपारी दोन वाजता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक सोलापूर शहरातील हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित केलेली आहे. या बैठकीस ते स्वतः तर असणारच आहेत, त्याचबरोबर त्यांच्यासोबत राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा, महारा महाराष्ट्राच्या महिलाच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय चाकणकरताई, युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण, त्याचबरोबर अल्पसंख्याकचे अध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी, विद्यार्थ्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सामाजिक आणि O B C cell, V J N T cell या सर्व फ्रंटल सेलचे प्रदेशचे अध्यक्ष हे त्यांच्याबरोबर येणार.
यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, सेवादल विभाग अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, विद्यार्थी अध्यक्ष अनिकेत वसुरे, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष एम एम इटकळे, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर अडकी, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, मौला शेख, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, अल्पसंख्याक विभाग जनरल सेक्रेटरी अशफाक कुरेशी, दक्षिण विधानसभा अध्यक्ष अशफाक कुरेशी, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष मनोज शेरला, संघटक प्रकाश झाडबुके, शकील शेख, आर एफ पटेल, अनिश शेख, निशांत तारानाईक, वाहतूक सेल उपाध्यक्ष हमीद बागवान, मुकेश चौधरी, सरदार फटपटवाले, अजिंक्य उप्पिन, आदित्य वसुरे, ओम बंडगर, आदित्य कुर्लेकर, साहिल गायकवाड, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिर शेख, अल्पसंख्याक विभाग मध्य विधानसभा अध्यक्ष नय्यूम सालार, उत्तर विधानसभा अध्यक्ष नवाज हुंडेकरी, पक्ष संघटक जहीर शेख, उपाध्यक्ष समदनी मत्तेखाने, उपाध्यक्ष प्रकाश चंदरकर, सचिव रहीम हवालदार यांची उपस्थिती होती.